संजय राऊत काहीतरी बोलत होते यांची जायची काय त्यांचं काय यांचं काय म्हणून मी त्यांना म्हटलं रे भेटायला म्हटलं मी सातव्या वेळा निवडून आलं माणूस कोणी आहे का महाराष्ट्र मी सातव्या वेळा आले म्हटलं मी त्यांना सांगितलं की तुम्ही फक्त एकदा उभे राहा महाराष्ट्रामधला कुठलाही सेफ मतदारसंघ तुम्ही काढा की इथून शिवसेना तुमची कोणती वाटा फोटा काय ते ती निवडून येते तुम्ही सांगा तरी उभे राहा निवडून दाखव म्हटलं मला ते म्हटलं घरामधून सगळे कोंबड्यासारखं सगळे उठलं की देत बसतो म्हटलं आम्हाला काय सांगतो म्हटलं आजच्या सातत्या वेळा एकेका मतदारसंघातून निवडून येतो आणि तुम्ही सर राज्यसभेवर आमदार ते आमदारच्या मतावर जाता तर तिथे आम्हाला इथे अख्यास शिकवतात याची लायकी काय त्याची लायकी काय तू म्हटलं एकदा निवडणूक लढव बाबा आमदारकीची किती निवडून देऊन दाखव आणि मग आम्हाला सांगा आमची लायकी काय म्हणून आम्हाला लायकी शिकवायची गरज नाही आणि म्हणून मला असं वाटतं असे बांगरीणारे कोंबडे आहेत ते देत राहतील पण आपण आपला पक्ष हा संघटनेच्या बळावर काम करणार आहे परिवारचे परिवार असतील ते आपल्या मताचे त्यांना फोन करा त्यांना सांगा लोकांना मतदान करायचं आहे लोकांना सांगा तुमचं एक मतदान म्हणजे मोदींचं मतदान आहे पंतप्रधानपदासाठी तुमचं मतदान आहे असं आपण सोदेरही संपर्क केला के तर मी तुम्हाला सांगितलं अर्ध्याने एक मतदान आपल्या त्या ठिकाणी येतील आणि ते आपल्याला मतदान करतील पण मला वाटतं हे आपण केलं पाहिजे नाहीतर आपण तुमच्या बैठकींना आलो गावात उमेदवार आले नेत्याने तिथं सभेला आलो तर असं करू चालणार आणि आपल्याला अतिशय सूक्ष्म नियोजन करावं लागेल आपण फोन करून बोलवलेलं मतदान हे शंभर टक्के आपलं असतं शंभर टक्के आपलं असतं आणि म्हणून मला वाटतं की सगळ्यातरीच केलं पाहिजे की सगळ्यांची यादीमध्ये पन्ना प्रमुखांकडून माहिती घेऊन आपण प्रमुख आहात त्यांच्याकडून माहिती घ्या ते करतील फोन पण आपण केला त्याचा एक वेगळा प्रभाव राहील वेगळा प्रभाव राहील कारण तुम्ही पदाधिकारी आहात तुमच्याकडे वेगळी जबाबदारी आहे आणि तुमच्या शब्दाला मान आहे आणि म्हणून मला वाटतं तुम्ही जर त्या अशा पद्धतीने सगळ्यांशी संपर्क केला तर मला वाटतं अधिक मतदान ब्लॉक कारण अन्यथा मग साठ टक्के मतदान पंचावन्न टक्के मतदान पासष्ट टक्के मतदान पस्तीस चाळीस टक्के मतदान या निवडणुकीमध्ये होत नाही ज्याचं कारण हेच आहे की बाहेर गेलेले लोक आळस करतात यायला ते गरीब असलेले असतात ते मतदानाला जा जात नाही आणि म्हणून पन्ना प्रमुख आपलं त्यासाठी नाही की त्यांनी एकेका मताची माहिती घ्यायची त्याच्याकडून तुम्ही माहिती घ्या तर बाबा आपल्या गावामध्ये काय आहे आपल्या का प्रभागामध्ये काय आहे आपल्या बूतवर काय परिस्थिती आहे ही जर आपण माहिती तुमचं घेतली तर मला वाटतं आपलं सहज पाच सात टक्के मतदान हे वाढू शकेल अतिशय तर बाहेर गेल्याची संख्या ही खूप मोठी आहे आणि म्हणून मला अतिशय सूक्ष्म नियोजन आपल्याला या पद्धती निवडणूक त्या ठिकाणी करावं लागणार आहे आपले खासदार तुमचा संपर्क होईल नाही होईल पण आपले पदाधिकारी आहेत काही अडचण असेल काही तुम्हाला बोलायचं असेल सांगायचं आपलं कार्यालय त्या ठिकाणी संपर्कातले लोक आहेत संघटनेच्या वर्ष आहेत तुमच्या वर्षाच्या ठिकाणी आलेले आहेत ते काही अपॉप झालेलं नाही आहे निश्चित मोदींची जादू आहे त्यांचं वलय आहे ते पण खाली काम करणारे सैनिक पण पाहिजे ना शिवाजी महाराज तर खूप शूर होते आहे अतिशय ते चाणाक्ष होते सगळ्या नीती त्यांनी अवलंबल्या पण जीवाला जीव देणारे त्यांचे मावळे त्यांच्यासोबत सोबत होते मावळे सोबत मी आज किती वेळा म्हटलं की मी सात वेळा निवडून आलो सहा वेळा निवडून आलो पण मी जर नुसता फिरत राहिलो खाली काय असेल तर काय करणार आहे तुमच्यासारखे कार्यकर्ते नसतील जीवाला जीव देणार आहे काम करणार दिवस मेहनत करण्यात तर काय होणार आहे आता मी महिना दोन दोन महिने मी मधल्या सांगतच जात निवडणुकीच्या वेळेला मी सहा असा पाय पडवतो फक्त फॉर्म भरत जातो आणि दिली दिवशी तुम्हाला खोटं वाटेल आश्चर्य वाटेल हे आहे म्हणून आपण महाराजही मावळ्याची किती काळजी घेत होते किती त्यांचं कौतुक करत होते आणि आता महाराज त्यांच्या वेळेची लढाई त्यांच्या वेळेस त्याचं युद्ध हे वेगळं होतं पण आता तेच युद्ध आता आपल्याला या ठिकाणी करायचं आहे आपले मोदीजी पंतप्रधान आहेत या देशाला सक्षम करायचं आहे या देशाला सर्वश्रेष्ठ करायचं आहे विश्वगुरु करायचं आहे सुपर पॉवर करायचं आहे तर पुन्हा आपल्याला पुढची पाच वर्ष आणि पुढचा काळ हा आपल्याला भाजपलाच द्यावा लागेल सगळेच तरी समोर जे उमेदवार आहेत ते काय आपल्या मते खातील का आपल्या वोट बँकमधले त्यांच्याबद्दल काय पण हे सगळ्यात चर्चा आपण केल्या पाहिजे आणि ते करून आम्हाला जर तुम्ही काही सूचना केल्या वरिष्ठांना काही सूचना केल्या तर त्यावर निश्चित मार्ग काढता येईल निश्चित मार्ग कारण आपली खूप मोठी टीम संघटनात्मक काम आपलं मोठं आहे खूप मोठी टीम या ठिकाणी काम करते आता उद्या परवा अकरा तारखेला अमित भाई या ठिकाणी सभेला येत आहेत त्यांची सभा या ठिकाणी होणार आहे कारण तरी मला असं वाटलं होतं मोदीजी सुद्धा येण्याची शक्यता आहे त्याचा कार्यक्रम आलेला नाही मोदीजी सुद्धा या ठिकाणी कार्यक्रमाला येतील पण ते कार्यक्रमाला येतील सभा होतील गर्दी होईल पण मला वाटतं जे नियोजनाचं काम आहे ते आपलं आहे आपण ते जोपर्यंत तोपर्यंत पार पाडणार नाही तोपर्यंत निवडणुकीचा रिझल्ट आपला अपेक्षित आहे तसं येणार नाही दोन लाखाचा आकडा आपल्याला ठिकाणी जे आपण उद्दिष्ट ठेवलेलं आहे ते आपल्याला पार करता येणार नाही आणि म्हणून मला असं वाटतं त्या ठिकाणी आपण अतिशय जोशाने जोमाने आपण कामाला लागावं अतिशय उत्साह पण असला पाहिजे आपल्यामध्ये अतिशय त्या घरापर्यंत गेलो आपल्यावर जी जबाबदारी दिलेली आहे ती जर आपण परिपूर्ण त्या ठिकाणी पार पाडली तर मला असं वाटतं की आपण दोन लाखाचा आकडा सहज पार पाडतो त्याच्यामध्ये कुठे कोणाच्या मनामध्ये शंका येणार तीस हजार लोक जर आपल्या मतदारसंघामध्ये कामाला लागले आहेत तर काय कठीण का आहे एका विधानसभा क्षेत्रामध्ये तीस तीस हजार आपले कार्य कार्यकर्ते आहेत आपले वॉरियर आहेत आपल्या सगळ्या समितीचे प्रमुख आहेत आपले मोर्चे जेवढे त्यांचे प्रमुख आहेत मला वाटतं सगळ्यांची जबाबदारी आहे आणि आता यांना चार्ज करण्याचं काम तुमचं आहे कारण तुम्ही एवढ्या सगळ्या वीस लाख मतदार जे आपला लोकसभेचा आहे त्याचे प्रमुख तुम्ही आहात तुम्हालाही जबाबदारी बोलायची आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आता खासदार येतील त्यांचा कार्यक्रम आपलेला आहे त्यांना कुठे नेतं काय नेतं हे काम आपलं आहे ते येतील फिरतील चक्कर मारतील फेऱ्या मारतील जास्त वेळ घेऊ नका तर या गल्लीतला त्या गल्लीत चला इकडे चला याच्या गल्ली चला असं करू नका कारण गावं खूप आहेत गावं खूप आहेत आणि वेळ कमी आहे कोणताही खासदार कोणी देशामध्ये कोणी म्हणून असा की प्रत्येक गावाला जाऊ शकेल असं होणार नाही आणि म्हणून मीच उमेदवार आहे मीच खासदार होणार आहे या भावनेतून आपण ज्या वेळेला काम कराल त्यावेळेला सगळं हे नियोजन त्या ठिकाणी व्यवस्थित होणार आहे आणि म्हणून येत्या पुढच्या काळामध्ये त्या थोडे दिवस राहील तर किती दिवस राहिले तुला दिवस अकरा दिवस अठरा दिवस राहिले अजून तसा अवधी पण आहे अठरा दिवस आपले राहिलेले आहेत सव्वीस तारखेला आपलं मतदान त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की आपण कुठेही आत्ता कामाचे लोक हो सांगायचे नाही मला हे काम आहे मला ते काम आहे मला जमत नाही मी बाहेरगावीचारलो चार दिवस दोन दिवस आता हे आपल्या घरी लग्नच आहे असं समजून आपण सगळ्यांना आमंत्रण द्यायचं आहे सगळ्यांसमोर भेटायचं आहे सगळ्यांशी बोलायचं आहे कोण बोल मतदार डाव अनेक मतदार आहेत जे आज याच्याशी बोला त्याच्याशी बोला आपले प्रमुख लोक असतील समोर जे असतील पक्ष ते नाराज असतील त्यांच्याशी बोला वरिष्ठांचं बोलणं त्यांच्याशी करून द्या ते जर बोलत त्याच्यामुळे फायदा होणार असेल ते प्रवेश असतील तर उद्या प्रवेश करू कि चल पक्षामध्ये आमच्या या मुख्य प्रवाहामध्ये मला वाटतं गेल्यावेळी आपली जागा घेऊन आलेली आहे पण ह्या वेळेला आपण कुठेही कमी पडता कामा नये आणि याचं कारण तेच की मागच्या वेळेला आपले प्रमुख प्रतिस्पर्धी होते अशोकराव चव्हाण आता हेच आपल्यामध्ये आलेले आहेत हेच आपल्यामध्ये आलेले आहेत ते प्रमुख वर्षानुवर्ष गर्छा। अनेक वर्षापासून जो कॉलेज काँग्रेसचा बाले किल्ला होता तो कोणामुळे होता शंकरराव चव्हाण यांच्यामुळे होता तर लक्षरावजी चव्हाण यांच्यामुळे होता आज आपल्यामध्ये आलेले आहेत पण मग ते आपल्यामध्ये आले असताना आपल्याला दोन लाख पदार्थ की फार कठीण नाही आहे आणि म्हणून आपली ताकद त्यांची ताकद ही जर दोन्ही मिळाले तर मला वाटतं दोन लाख हताकडून आपल्याला सहज पार करता येईल सहज पार करता येईल आज सकाळी ते मुंबई नॉलेज दिल्लीला मुंबई गेल्यावरती शपथ घ्यायला मुंबईला आले मुंबई हैदराबाद आले जो दिशे आले हॉटेलला मी थांबवून आमच्या एक तास जवळपास चर्चा झाली त्यांचे सात गावांचे कार्यक्रम पुढे मग तुम्ही कार्यक्रम रद्द करू नका बैठकीला येऊ नका तुम्ही म्हणता पुढच्या जा आणि म्हणून तिथून ते कार्यक्रमाला गेले म्हणून मलाही यायला थोडा उशीर झाला तासभर सव्वा तास मी दोघांच्या चर्चा केली काही गोष्टी आहेत काही अडचणी आहेत किंवा काय करायचं काय करायचं नाही हे त्यांचं माझी चर्चा झालेली मी खासदारांशी त्या बाबतीमध्ये बोलेल उमेदवारांशी त्या बाबतीमध्ये बोलेल पण मला वाटतं आपणसुद्धा त्या संदर्भामध्ये काय आपल्याला करायचं आहे कशामुळे आपलं मताधिक्य वाढेल काय केल्यामुळे आपल्याला त्रास वाढेल अडचण वाढेल अनेक फॅक्टर या ठिकाणी आता आहेत